आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
आर्णी गावाजवळ डंपरच्या धडकेत मजूर जागीच ठार, दोघं जखमी. वरखेडी गावातील तीन मजूर कामावर असताना त्यांच्या दुचाकीला डंपरने समोरून जोरदार धडक दिली. या अपघातात एक मजूर ठार झाला असून दोघं गंभीर जखमी झाले आहेत. आर्णी गावाजवळ अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास हा अपघात झाला. अपघातानंतर ग्रामस्थांनी मोठी गर्दी करत प्रचंड रोष व्यक्त केला. बोरविहीर ते नरडाणा रेल्वे मार्गाच्या कामासाठी डंपरसारख्या अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळे अपघाताचा धोका वाढला आहे. त्यामुळे रेल्वे रुळाच्या कामाच्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वरखेडी गावात राहणारे सेंटरिंग मजूर अनिल मधुकर कुंभार वय एकवीस, सोपान भरत पाटील वय एकवीस व करण शामराव भिल वय वीस हे तिघं सकाळी दुचाकीने एम एच अठरा बी एस शून्य सात अठ्ठावन्न अंबोडे गावाकडे जात होते. हे तिघं मजूर वरखेडे गावाच्या पुढे आर्णी गावाजवळ आले असता त्या ठिकाणी बोरविहीर नरडाणा रेल्वे मार्गाच्या कामासाठी माती घेऊन जाणारे डंपर आर जे अडतीस जी ए एकोणावीस एकतीस समोरून येत होते. या डंपरने मजुरांच्या दुचाकीला समोरून जोरदार धडक दिली. या अपघातात अनिल मधुकर कुंभार वय एकवीस राहणार वरखेडी या मजुराचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात दुचाकी डंपरच्या खाली आल्याने दुचाकीचेही मोठे नुकसान झाले. या अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. घटनेनंतर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनीही कर्मचाऱ्यांसह धाव घेतली होती. गेल्या काही दिवसांपासून बोरविहीर ते नरडाणा रेल्वे मार्गाचे काम सुरू आहे. त्यासाठी शेतकऱ्यांची जमीन संपादित करण्यात आली आहे. मात्र रुळाच्या कामासाठी कोणतीही सुरक्षा व्यवस्था नाही. डंपरही वेगाने वाहतूक करत असल्याने अपघाताची कायम भीती असते. त्यामुळे या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था करावी अशी मागणी ग्रामस्थांनी यावेळी केली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.